काय करणार आहोत आपण आता? गणित गप्पा करणार आहोत. हं, गप्पा मारायची आपल्याला गणिताबद्दलच्या कशा. हां, म्हणजे त्यामध्ये असेल बेरीज पण येईल, त्यामध्ये वजाबाकी पण येईल, ॲडिशन पण येईल आणि सबस्ट्रॅक्शन पण येईल. हं? एकत्रच बघायचं आहे आपल्याला. बघू आता तुम्हाला येतात का तोंडी गप्पा करता हं? गणिताच्या. तर अं, कोण आपली ही स्वरा. स्वराकडे आहेत फाईव्ह लड्डू. किती आहेत? फाईव्ह लड्डू. आणि अनन्याकडे आहेत थ्री लड्डू. दोघींनी काय केलं, एका डब्यामध्ये ते ठेवले एकत्र. किती आहेत स्वराकडे? फाय लड्डू. आणि अनन्याकडे किती आहेत? थ्री लड्डू. किती झाले बरं दोघींनी एकत्र केल्यावर? दोघींनी मिळून किती केले ते एकत्र? किती झाले? एट. Very good. आता आपला कोण आहे तिकडे? मयंककडे आहेत सिक्स गोट्या आहेत. किती? सिक्स. त्याला कियांशनी दिल्या टू गोट्या अजून. किती होतील बरं? किती होतील? एट. वेदांकडे आहेत फाईव्ह चॉकलेट. किती? त्याला आता दिलेत राजनी टू चॉकलेट दिले. किती झाले आता वेदांकडे? Five plus two seven. Very good. आणि तिकडे कोण आहे बरं? जिज्ञासाकडे आहेत सिक्स पेन्सिल. किती? तिला आता दिली रेवानी वन पेन्सिल दिली आणखी. किती झाले आता जिज्ञासाकडे? Six plus one seven. Very good. आता इकडे कोण आहे आपली ही? पल्लू आहे. पल्लूकडे आहेत फोर पेन्सिल. किती आहे? आणि तिला कोणी दिली आता? सानवीने दिली अजून टू पेन्सिल. किती झाल्या बरं आता तिच्याकडे एकूण? Four plus two six. Very good. आता स्मरणकडे होते एट लड्डू. किती होते? त्यातले त्यांनी थ्री लड्डू खाऊन टाकले. त्याला भूक लागली, त्यांनी काय केलं, एक खाल्ला, दुसरा खाल्ला, तीन खाल्ले, थ्री खाल्ले. किती खाल्ले? थ्री खाल्ले. मग आता किती राहिले स्मरणकडे बरं? एट होते, एट. त्यातले त्यांनी थ्री खाल्ले ना. एट किती? मग एटमधून थ्री खाल्ल्यावर किती राहतील? किती? एट मायनस थ्री किती राहिले? फाईव्ह. एट बोटं घ्यायची, त्यातली थ्री बोटं मिटायची. केले का बरोबर? Okay, very good. आता मयुरेश. मयुरेशकडे आहेत फोर गोट्या. किती? फोर. आणि त्याला यशने दिल्या अजून फोर गोट्या. किती झाल्या बरं आता? फोर आणि four, four plus four eight. Four plus four eight. Very good. आरुषकडे आहेत थ्री चॉकलेट्स. किती? थ्री. आणि त्याला कलशने दिले अजून थ्री चॉकलेट. किती झाले बरं आणि आरुषकडे आता?
किती झाले? सिक्स. हां, three plus three six. Very good. आता श्लोककडे आहेत सेवन पेन्सिल. किती? ओरडायचं नाही एवढं. आणि भार्गवकडे आहेत टू पेन्सिल. से हां, किती झाले बरं? दोघांनी काय केलं, ते पेन्सिल एका पॉकेटमध्ये ठेवल्या कंपासमध्ये. किती झाल्या पेन्सिली? Nine. Seven plus two nine. Very good. आता कोणी तिकडे? धनुष. धनुषकडे आहेत फाय चॉकलेट. किती? त्यातले त्याने सुजलला दिले टू चॉकलेट. किती राहिले आता धनुषकडे? आरवकडे आहेत सिक्स लड्डूज. आरवने त्यातला एक लड्डू खाऊन टाकला. किती राहिले आता आरवकडे? Very good. आता राहिली आपली हर्षाली. हर्षालीकडे आहेत फोर चॉकलेट. किती? खाली बसता का बाळा सगळे? बाकीचे सारखे मांडी करून बसताना मागचे दिसत नाही आहेत ना. खाली बसा व्यवस्थित. हां, आता कोण इकडे? हर्षाली. हर्षालीकडे आहेत किती? किती चॉकलेट सांगितले मी? Four chocolate. त्यातल्या हर्षालीनी एक चॉकलेट दिलं जयराजला दिलं. आता किती राहिले हर्षालीकडे? थ्री. प्रणवकडे आहेत प्रणवकडे आहेत फोर चॉकलेट. किती? त्यांनी सगळेचे सगळे चॉकलेट खाऊन टाकले, फोरच्या फोर. किती राहिले तर प्रणवकडे? Very good. मग तुम्हाला झिरो पण कळतोय व्यवस्थित. मयंककडे होते सहा बिस्किट. किती? सहा म्हणजे इंग्लिशमध्ये किती म्हणतात त्याला? नाही, सहा, सिक्स सिक्स. सहाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? सिक्स. तर त्या सिक्स बिस्किटमध्ये काय केलं मयंकनी? मयंक मयंक एक दिलं त्याने निधीला दिलं आणि एक दिलं बिस्किट त्याने दिलं नाही, वन दिलं निधीला आणि वन दिलं सुजयला दिलं, बरोबर का? आता किती राहिले याकडे? सिक्स मायनस टू किती राहिले? फोर. आता कोण इकडे? ध्रुवीकडे होते. ध्रुवीकडे होत्या सहा चकल्या, सिक्स चकल्या होत्या. किती? सिक्स. ध्रुवीने काय केलं? एक दिली जिज्ञासाला, एक दिली स्वराला आणि एक दिली रेवाला. किती राहिल्या बरं ध्रुवीकडे आता चकल्या? तीन म्हणजे थ्री, बरोबर ना? तीन आणि थ्री एकच, तीन मराठीतून आणि थ्री इंग्लिशमधून. आता कोण राहिला तिकडे मागे? मागे कोण आहे? ध्रुवेन. हां, ध्रुवेनने आणले होते तीन लाडू. किती? तीन म्हणजे किती इंग्लिशमध्ये? थ्री. त्या थ्रीमधल्या त्यांनी काय केलं? एक लाडू दिला त्याच्या प्रणव मित्राला, त्यांचा मित्र ना प्रणव, त्याला एक लाडू दिला. किती राहिले ध्रुवेनकडे आता?
आरव काय करतो बाळा? हं. हर्षाली दिसते का मला? हर्षाली तर दिसत नाही मला. हर्षालीने आणल्या होत्या सहा वड्या. हां, वड्या म्हणजे कसल्या तरी ते खायच्या वड्या असतात, त्या तिने आणल्या. त्यातल्या तिने पल्लूला दिल्या दोन. सिक्स होत्या तिच्याकडे, दोन कोणाला दिल्या, टू कोणाला दिल्या? पल्लूला दिल्या. तिची मैत्रीण आहे ना ती पल्लू, तिला टू दिल्या. आता किती राहिल्या बरं? किती होत्या हर्षालीकडे? किती होत्या? त्यातला पल्लूला किती दिल्या? टू दिल्या. राहिल्या किती? फोर. शाबास. रियाकडे होते चार चॉकलेट, फोर. हां, रियाने काय केलं? एक चॉकलेट जिज्ञासाला दिला. किती राहिले रियाकडे? किती राहिले? Four minus one three. Very good. आता आपली कोण आहे इकडे? ही दी दीक्षि दीक्षिता. दीक्षिताकडे होते दीक्षिताकडे होते सहा पेन्सिली. किती होत्या? सहा पेन्सिली. दीक्षिताने काय केलं? त्यातल्या पाच पेन्सिली मैत्रिणींना वाटून टाकल्या तिच्या. किती राहिल्या तर दीक्षिताकडे पेन्सिली? किती राहिल्या? तिच्याकडे होत्या सहा म्हणजे सिक्स होत्या ना, त्यातल्या तिने फाईव्ह वाटून टाकल्या. किती राहिल्या आता तिच्याकडे? सिक्स मायनस फाईव्ह वन. एकच राहिली तिच्याकडे. हां, आता इकडे कोण आहे अजून? मयंक. हां, ईशान. ईशानकडे होते फोर लड्डू. त्यांनी एक लड्डू खाऊन टाकला. किती राहिले आता ईशानकडे? Four minus one three. शाबास, व्हेरी गुड. आरुषला पण येतात व्यवस्थित. हां, आरुष पण अभ्यास करतो याचा अर्थ हुशार आहे आरुष पण. हां, आणि इकडे कोण राहिला आता शेवटी? प्रणव आहे का? प्रणव? हां, वेदांत आहे का? वेदांत. हां, वेदांनी आणल्या होत्या सहा करंजा. किती आणलेल्या? सिक्स करंजा. त्यांनी दिली एक राजला दिली आणि एक दिली स्मरणला दिली. आता किती राहिल्या वेदांकडे? किती राहिल्या? स्मरण खाली बैस, त्याला तो दिसू दे तिकडे. हां, खाली बैस बेटा, तो मागे आहे ना, दिसत नाही ना. बैस खाली. तर आता किती राहिल्या वेदांकडे? सिक्स मधल्या त्यांनी किती दिल्या त्याला? कोणाकोणाला दिल्या? कलशला आणि स्मरणला दिले ना, टू दिल्या करंज्या. त्यामुळे किती राहिल्या? Six minus two four. Very good. सगळ्यांना समजलं का आता? तोंडी गप्पा आवडल्या का सगळ्यांना? गणिताच्या गप्पा, तोंडी गप्पा सगळ्यांना बेरीज वजाबाकी कळली का बरोबर? हं?